प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सुमन रागातच विचारते, काय हो तुम्ही भाऊजींच्या कपाटाजवळ का आलाय? मुळात रूममध्येच का आलात? जेव्हा ते इथे नाहीत तेव्हा तुम्ही चोरी करत होता का दागिन्यांची आणि पैशांची? तेव्हा तो म्हणतो, सुमन ऐकून घे, मी असं काहीही करत नाही. अगं दादांनीच मला सांगितलं होतं पैसे आणि दागिने सुरक्षित आहेत का नाही ते पाहून ये. मग आता खरंच सांगितलं होतं का? मी त्यांना कॉल कर कॉल करते आणि विचारते, असं सुमन म्हणते. तेव्हा नागराज म्हणतो, थांब जरा, नको करू कॉल. तेव्हा नागराज म्हणतो, हे पैसे माझे आहेत, मला हवे आहेत, मला गरज आहे, असं म्हणून तो सुमन करून तो पैसे आणि दागिने खेचून घेत असतो. तेव्हा सुमन म्हणते, मी तुम्हाला असं काहीही करू देणार नाही आहे, असं म्हणून ती स्वतःकडे पैसे आणि दागिने घेत असते. त्याचवेळी आता त्या दोघांच्या झटापटीत आता नागराज पटकन आता तिला बेडवरच लोटून देतो. तेव्हा आता सुमन खूप रडत असते. मग आता नागराज तिला धमकीच देतो, जर तू माझ्याकडून असे पैसे वगैरे घेतले ना मग बघ, आणि दादांना काही सांगितलं ना मगच बघ मी काय करतो ते, मी आत्महत्याच करेन, असं म्हणून तो आता सगळे पैसे लंपास करून तिथून घेऊन जातो. तर बिचारी सुमन आता खूपच रडत असते. तर आता दुसरीकडे अर्जुन हा प्रियाला म्हणतो, खरंच गुड फूड होतं, मला खूप आवडलं, मला खूप टे खूप टेस्टी होतं हा. त्यावेळेस प्रिया thank you असं म्हणते. मग आता अर्जुन तिला म्हणतो, निघायचं का? तेव्हा ती म्हणते, लगेच निघायचं? अरे थोड्या वेळ गप्पा मारूयात ना प्लीज. तेव्हा त्यावेळेस अर्जुन विचारतो, काय गप्पा मारायच्या आहेत? मग आता प्रिया मनातल्या मनात विचार करते की आता माझा पुढचा प्लॅन सुरू होणार आहे, असं म्हणून असं म्हणून ती आता लगेच म्हणते, अर्जुन तुला तर माहिती आहे ना पूर्णा आजीवर माझं किती प्रेम आहे ते. अर्जुन म्हणतो, हो ते तर माहीतच आहे. त्यावेळी आता ती म्हणते, अर्जुन पूर्णा आजी माझ्यावर खूप चिडली आहे रे, मला नाही राहत पूर्णा आजींशिवाय, प्लीज तू काहीतरी करणार रे आणि पूर्णा आजींना माझं पॅचअप करून देणार, म्हणजे तुझ्या घरी मला सारखं येता येईल, प्लीज तू असं करशील ना? त्यावेळेस अर्जुन म्हणतो, पूर्णाजीला मनवणं खूप अवघड आहे गं प्रिया, मी हे कसं जमवणार? त्यावेळेस जगातील एकमेव तू असं व्यक्ती आहे ज्यावर पूर्णाजी तुझं काही सर्व काही ऐकते. प्रिया आता अर्जुनला सारखं सारखं म्हणत आहे आणि सारखंच कन्व्हिन्स करत असते, प्लीज. मग आता अर्जुन म्हणतो, मनातल्या मनात विचार करतो, हिच्यासाठी मी छोट्या छोट्या गोष्टी नक्कीच तयार आहे. एकदा का ही विलासच्या खुनाबद्दल बोलली ना मग म मग मला तर काहीच टेन्शन नाही, कारण मग तन्वी ही आमच्या घरी नाही तर जेलमध्ये असेल, असं म्हणून तो आता प्रियाला म्हणतो, मी तुझ्यासाठी काही करायला तयार आहे, एवढंच करायचं आहे ना, मग नक्कीच करेन, असं म्हणून तो आता लगेच तिच्याकडे पाहतो. मग आता प्रिया खूपच खुश होते आणि अर्जुनला म्हणते, thank you Arjun, तूच हे काम फक्त करू शकतो. मग आता मित्रांनो, पुढील भागामध्ये घरातील सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यातच अर्जुन आता हात पकडून तिथे तिला घेऊन येतो. त्यावेळीच आता आत्ताच्या आत्ता या मुलीला अगोदर घराबाहेर काढ असं आणि घराबाहेर निघायला सांगा असं आता पूर्णाजी रागातच म्हणतात.
त्यावेळेस आता अर्जुन हा लगेच प्रियाला घेऊन डायरेक्ट आतमध्येच येतो. त्यावेळी सायली म्हणते, मुळात तुम्ही मु पु आजीचं काय ऐकून का घेत नाही, तुम्ही घरात का घेऊन येत आहे, तुम्ही खूप चुकीचं काम करताय हा. त्यावेळेस अर्जुन म्हणतो, तू गप्प बस, तू काही बोलू नको. मुळात काय आहे ना सायली, अगं लहानपणापासून तुझा तन्वीवर राग आहे म्हणूनच तू असं बोलते. त्यावेळी आता पूर्णाजी आणि घरातील सर्वजणांना खूप मोठा धक्का बसतो, अर्जुन असं का वागतोय. मग तो आता सायलीला डोळा मारत असतो आणि म्हणतो, अजिबात आमच्यामध्ये बोलायचं नाही असतो. पण आता सायलीला आता कळतच नाही. त्याचवेळी आता घरातील सर्वजण हैराण होतात की अर्जुन असं काय वागतं सायलीबरोबर आणि प्रियाला का जवळ करत असेल. त्यावेळी आता पूर्णाजी खूपच रागात अर्जुनकडे पाहतात. मग आता कल्पना म्हणते, अर्जुन नीट बोल. तेव्हा तो म्हणतो, मम्मा ही माझी मैत्रीण आहे, मी हिला घरात घेऊन येणारच. तर आता मित्रांनो, असेच आपल्या मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.